विचार गुड ठेवा, गॉडचे दर्शन होईल. रत्नसुंदरेश्वरजी महाराज. मनुष्याने आपल्या जीवनात सदैव चांगले विचार ठेवले पाहिजे. घर चांगले, माझा परिवार चांगला, मित्र चांगले, शेजारी चांगले, नातेवाईक चांगले, नोकर चांगले, डॉक्टर चांगले, गाव चांगले असे सदा व सर्वत्र गुड विचार ठेवले तर गॉडचे दर्शन नक्कीच होईल, असे प्रतिपादन आचार्य श्री रत्नसुंदरेश्वरजी महाराज यांनी उमराणे येथे संघपती शांतीलाल मोदी परिवाराच्या वतीने नव्यानेच बांधलेल्या शांतिकमल आराधना भवनात झालेल्या प्रवचनात म्हटले. मालेगाव येथे पाच दिवस जाहीर प्रवचन करून चांदवड, पिंपळगाव, नाशिक येथे प्रवचन करण्यासाठी पायी विहार करीत असताना उमराणे येथील सकल जैन समाजाच्या विनंतीनुसार प्रवचनाचा कार्यक्रम झाला. या प्रसंगी बोलताना चांगला धर्म केला तर चांगले सुख, संतती, संपत्ती यांची प्राप्ती होते असे सांगत ज्यामुळे मनुष्य जन्म मिळाला, चांगला धर्म मिळाला, त्या आई वडिलांचे, गुरूंचे उपकार कधीही विसरू नका असे सांगितले. सर्वप्रथम संघपती शांतीलाल मोदी यांनी आचार्य श्री व त्यांच्या समवेत असलेल्या चौतीस साधू साध्वीजींचे स्वागत केले. एम जी जैन सर यांनी गुरुवंदना तर आनंद बहुमंडळाने स्तवन सादर केले. प्राध्यापक मनीष मोदी यांनी सूत्रसंचालन केले. कांदा व्यापारी महेंद्र मोदी यांनी आभार मानले. दरम्यान सायंकाळी विहार करीत चिंचवे येथे मुक्काम व रविवारी दिनांक तेवीस मार्च रोजी चांदवड येथे विहार होईल व नऊ वाजता जैन स्थानकात प्रवचन होणार असल्याची माहिती एम जी जैन सर यांनी दिली आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.